नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मालमत्ता हा प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा घटक आहे. मात्र या मालमत्तेच्या संरक्षणासाठी काही कायदेशीर तरतुदी आणि कालमर्यादा असतात, ज्याची माहिती प्रत्येक मालमत्ता धारकाला असणं अत्यंत आवश्यक आहे. अलीकडे सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयामध्ये खाजगी मालमत्तेच्या संदर्भात कालमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या ऐतिहासिक निर्णयानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या मालमत्तेवर कोणी बेकायदेशीरपणे आक्रमण केले असेल तर त्या मालमत्तेच्या मूळ मालकाने बारा वर्षाच्या आत कायदेशीर कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि या कालावधीत जर कोणीही कारवाई करण्यात आलेली नाही किंवा कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही तर मूळ मालक त्या मालमत्तेवरील आपला कायदेशीर हक्क गमावू शकतो. हा निर्णय, ही मर्यादा अधिनियम एकोणीसशे त्रेसष्टच्या तरतुदीनुसार शासनातर्फे करण्यात आलेली आहे. न्यायालयाने या निर्णयात एक महत्त्वाची स्पष्टता दिली आहे की बारा वर्षाची कालमर्यादा केवळ खाजगी मालमत्तेच्या बाबतीत लागू होते, सरकारी मालमत्तेच्या बाबतीत मात्र ही स्थिती वेगळी आहे. कोणत्याही व्यक्तीने सरकारी जमिनीवर केलेले अतिक्रमण कोणत्याही परिस्थितीत बेकायदेशीर मानले जाणार नाही. सरकारी मालमत्तेच्या बाबतीत कालमर्यादा तीस वर्षाची असते, परंतु यामुळे अतिक्रमणाला कायदेशीर मान्यता मिळत नाही. या निर्णयातून महत्त्वाचा संदेश मिळतो की मालमत्तेच्या संरक्षणासाठी वेळेवर कारवाई करणे किती महत्त्वाचे आहे. बारा वर्षाची कालमर्यादा ही मालमत्ता धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे. या कालावधीत कारवाई न केल्यास भोगवटदाराला त्या मालमत्तेवर बेकायदेशीर किंवा कायदेशीर हक्क प्राप्त होऊ शकतो. म्हणूनच जेव्हा एखाद्याला आपल्या मालमत्तेवर अतिक्रमण झाल्याचे लक्षात आल्यानंतर तेव्हा त्याने ताबडतोब कार्यवाही सुरू करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर मालमत्ता धारकांसाठी कोणत्या तरी सूचना मालमत्ता धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना कोर्टातर्फे दिल्या गेलेल्या आहेत, ते म्हणजे नियमित तपासणी. प्रत्येक मालमत्ता धारकाने आपल्या मालमत्तेची नियमित तपासणी करावी. विशेषतः जर मालमत्ता दूर अंतरावर असेल किंवा वारंवार भेट देणे शक्य नसेल तर स्थानिक विश्वासू व्यक्तीमार्फत माल मालमत्तेची देखरेख ठेवावी. कागदपत्रांची व्यवस्था, सर्व महत्त्वाचे कागदपत्र जसे मालकी हक्काचे दस्तऐवज, खरेदी खत, भर, खरेदी खत, कर भरल्याच्या पावत्या इत्यादी सुस्थितीत आणि सुरक्षित ठेवावीत. यामुळे कायदेशीर कारवाई करण्यास मदत होणार आहे. कायदेशीर कारवाईची प्रक्रिया, जर एखाद्या मालमत्तेवर अतिक्रमण झाले असेल तर कोणत्या प्रकारची पावले उचलावी या ठिकाणी ही गोष्ट सुद्धा खूप महत्त्वाची आहे. पोलीस तक्रार, सर्वप्रथम स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवा. यामुळे घटनेची नोंद होते आणि भविष्यातील कायदेशीर कारवाईसाठी पुरावा उपयोगी पडतो. कायदेशीर सल्ला, अनुभवी व्यक्ती, वकिलाचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे. ते योग्य कायदेशीर मार्ग सुचवू शकतात आणि आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यास मदत करत असतात. न्यायालयीन प्रक्रिया, योग्य न्यायालयात दावा करावा. यासाठी सर्व आवश्यक कागदपत्रे सादर करणं अत्यंत आवश्यक आहे. मालमत्तेचे संरक्षण करण्यासाठी काही प्रतिबंधात्मक उपाय सुद्धा सांगण्यात आलेले आहेत. मालमत्तेची सीमा स्पष्ट करा. मालमत्तेची सीमा स्पष्टपणे चिन्हांकित करा आणि आवश्यक असल्यास कुंपण घाला. नियमित भेटी, मालमत्तेला नियमित भेटी द्या आणि कोणतेही अनधिकृत बांधकाम किंवा वापर होत नाही याची खात्री केली पाहिजे. त्याचबरोबर मालमत्तेसंदर्भात सर्व कायदेशीर दस्तऐवज अद्ययावत ठेवा आणि त्यांच्या प्रती सुधारित, सुरक्षित ठेवून जतन केलं पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयातून एक महत्त्वाचा संदेश मिळतो की मालमत्तेच्या संरक्षणासाठी सतर्क राहणे आणि वेळेवर कारवाई करणे अत्यंत महत्त्वाचे. बारा वर्षाची कालमर्यादा ही मा मालमत्ता धारकांसाठी एक महत्त्वाचा इशारा आहे आणि या कालावधीत योग्य कारवाई न केल्यास मालमत्तेवरील हक्क गमवावा लागू शकतो. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या मित्रांनी जे काही शहरामध्ये प्लॉट्स घेतलेत अशा लोकांसाठी ही माहिती खूप कायदेशीर, खूप फायदेशीर ठरणार. त्याच्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.